सर नमस्कार.
मलाच का तुम्हाला?
वकील साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मी बल्लाळनाथ शिंदे, ग्रीन प्लॅनेटच्या धरती मातेला वाचवा, सेव्ह the mother या अभियानामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आपल्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आहेत आणि तुम्ही यावर्षी पहिल्यांदाच फवारणीसाठी आपले ग्रीन प्लॅनेटचे तंत्रज्ञान वापरलेलं आहे, पॉवर प्लॅन्ट तंत्रज्ञान.
हो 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 हो.
तर खत नाही वापरला, फक्त फवारणी केली आहे.
फवारणी फवारणी.
किती फवारणी केलं सर?
दोन.
दोन दोन.
दोन फवारण्या केल्या. काय काय वापरलं सर फवारणीला?
आता आपल्याला वाचत नाही कोणता हां
सरांनी दिलं का तुम्हाला?
हां सर.
सरांनी.
सर तुमचा परिचय, सर तुमचं नाव सांगा पहिलं.
यादव सर. भैरवनाथ देशमुख, पाटोदा.
भैरवनाथ देशमुख. देशमुख साहेब तुम्हाला यादव सरांनी दिले.
यादव सर, यादव सरांनी.
सर तुमचं नाव सांगा.
यादव रमाकांत शिवाजीराव.
बरं, तुम्ही यांना काय काय दिलं फवारण्यासाठी सर?
स्प्रेडॉल 90 ग्रो आणि नायट्रोकिंग पहिली फवारणी.
बरं.
दुसऱ्या फवारणीला नायट्रोकिंग ग्रो, ब्लूम आणि स्प्रेडॉल 90 हे तीन घटक.
बरं, तर हे फवारल्यामुळं काय फरक वाटतो नेमकं?
सांगा आता बघून.
काय फरक आहे ते?
<laughs>
सांगा ना फरक.
कलर बिलर आहे, फुटवा आहे, उंची आहे.
हां, दाखवा जरा फुटवा दाखवा,
काय हे फुटव्याला काय?
दाखवा दाखवा, पसरून दाखवा एक झाड पूर्ण. बरं, ह्याला काय प्रॉब्लेम काय होता नेमकं?
हं?
ह्याला प्रॉब्लेम काय होता नेमकं आपली फवारणी घ्यायच्या अगोदर?
हं.
काय होता समस्या, काय होती याची?
समस्या काय होती?
नाही तेवढं हे नव्हतं ना, कळाबाज नव्हतं.
वाढ होत नव्हती एवढी आणि काळुंकी एवढी नव्हती,
नव्हती, हीच कलर होतं ना ती.
मर कमी झाली त्यात घ्या साहेब, शेतकऱ्याला फायदा येते.
हीच कलून होतं, बरोबर आहे. हां, एक दुसरा काय फायदा झाला म्हणला?
मर.
मर कमी झाली मर.
ह्याच्या अगोदर तुम्हाला काय प्रॉब्लेम व्हायचा मरचा?
ह्याच्या अगोदर मर म्हणजे पेरल्यापासून मर होती त्याला, हरभऱ्याला.
बरं, हां,
पण आता मर जवळजवळ 2% मर आहे फक्त.
2%, बाकी सगळी मर कंट्रोलमध्ये झाली.
मर कमी कंट्रोल, मर कमी झाली.
म्हणजे महत्त्वाचा फायदा म्हणजे मरही कमी झाली. बरं सर, तुमचं काय नाव?
राम गणपती मुळे.
मुळे साहेब. हा इकडला प्लॉट कुणाचा आहे?
ते आपला तरी
आपलाच आहे ते बी.
आपलाच आहे ना हाही? तुम्ही एक काम करा बरं का, त्या साईडचं एक ढाळा उपटून घेऊन या.
हं.
चांगला हा बघून घेऊन या. तुम्हाला जे चांगलं झाड वाटतं ते घेऊन या, चांगलं चांगलं.
त्याला फुलं फुलं भरपूर दिसतंय सध्या.
एक कुठलाही उपटा तिथला ढाळा
ती तिथं जी मर आहे का खालची, ती ह्याच्यामुळे खळ्यामुळे.
तिला इथं झालं ते.
नाही नाही, हे नाही, ती तिथं जी होती का जास्त तुम्ही म्हणला होती खळ्यामुळे तिथं बुरशी जास्त आहे.
हो.
घ्या, कुठलाही घ्या एक, चला या घेऊन. एक एक ढाळा घ्या, एक ढाळा. हां या, एकच घ्या, एकच.
हॅलो, शेतात आहे.
या इकडे आता, आता इकडे या, आपल्या इकडे आता
आपल्या ह्याच्यातलं घ्या.
या इकडे आता. आपल्या कला कुठलाही घ्या एक,
हां,
आपल्या कला घ्या एक आता कुठलाही.
स्टँडवर नाही, शेतात आहे. ते औषध फवारले त्याचे, ते साहेब आले, ते शूटिंग गेले.
बरं, आता जवळजवळ धरा ते आता दोन्ही पण दाटे.
जैविकचे फवारणी, जैविक.
बरं, तर ऐका आता
नाही, हे बघा हो.
फरक आहे ना.
सर, वकील साहेब, सर, यादव सर, तुम्ही हा जो आहे ना इकडे धरा, इकडला जो आणला ना इकडे धरा, आणि जो इकडला उपटला ना तो इकडे धरा.
ही ही गाठी ही
5 मिनिटात लावतो फोन.
तर मुळे साहेब, दोन्ही तर मालकाचेच आहेत, देशमुख साहेबांचे, बरोबर आहे. वकील साहेब, दोन्ही झाडामध्ये काय फरक वाटतो?
दोन्ही झाडामध्ये ते म्हणजे आपण जे फवारले त्याला मुळ्या वगैरे चांगल्या आहेत, ठोकर ही आहे तिथं बुड मोठं.
दाखवा जरा, गोल फिरवा सर याला.
बारीक गाठीत वगैरे आलेले ते जास्त.
बरं, गाठींची संख्या जास्त आहे. इकडे दाखवा आता गाठीची.
इकडं संख्या कमी आहे गाठीची नाही.
आणि बुड कसं आहे दोन्हीचं?
बुड ह्याचं लहान आहे इथं, त्याचं मोठं बुड आहे.
बरं, दोन्हीचा फुटवा दाखवा आता कसा कसा जरा, पानं फुटवा कसा दाखवा जरा. हे रासायनिकवाला आहे, जे तुमचंच आहे पण रासायनिक ट्रीटमेंट आहे.
हां, बरोबर आहे. हो,
आणि हे ह्याला हां अच्छा फुटवा त्याला दाखवा आता. आता हे ऑर्गॅनिकचे आपले ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरलेले आहेत, त्याला दाखवा. फुटवा कुणाला जास्त आहे?
हे ग्रीन प्लॅनेटला फुटवा जास्त आहे.
फुटवा जास्त आहे, पानं
पानं ठोकर आहे, मोठे पानं आहे इथं.
ठोकर आहे, बरोबर आहे.
हो,
आणि महत्त्वाचं म्हणजे याचा आता फुटवा स्टॉप झाला आहे, बरोबर आहे.
स्टॉप झाला, स्टॉप झाला,
इकडे फुटवा आणखीन सुरूचा, दोन्हीची पेरणी
चालू आहे. का जवळ एक आठवड्याची पेरणी आहे.
अगोदर आहे
आठवड्याचा फरक आहे.
हो का,
हे एक आठवडा
अगोदर
ते अगोदर
अगोदर आहे, हे आठवडा नंतर आहे.
नंतर
हे असं चालू.
बरं, मुळे साहेब, फवारणी तुम्हीच केली, तिकडे काय फवारलं?
तिकडे दुसरं
रासायनिक.
रासायनिक.
ती फवारताना काय वाटलं तुम्हाला? वास, काही त्रास?
त्यांना त्रास होत त्या दुसऱ्या औषधात
हे ना आपले ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरून
नाही नाही नाही
नाही, त्यांना त्रास
सगळ्यात पहिली गोष्ट, ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरल्यामुळं शेत जी फवार त्याला त्रास नाही, त्याला कसलाही धोका नाही, जमिनीला धोका नाही, बरोबर आहे.
नाही नाही
आणि जमीन भुसभुशीत झाल्यामुळं त्याची मुळांची सुद्धा संख्या वाढलेली आहे. तुम्हाला उपटताना लक्षात आलं असेल, उपटायला नेट कुठं लागलं, तिकडं का इकडं?
इकडं तिकडं तिकडं तिकडं
नेट कुठं लागलं? नेट जास्त जोर तिकडे जास्त जोर लागला, इकडं नाही.
नाही.
तर तुमचे पहिले वर्ष आहे, तर इथून पुढं जर कंटिन्यू तुम्ही 3-4 वर्ष आपले प्रोडक्ट वापरले तर जमीन आपली पूर्ण काय होणार आहे, भुसभुशीत एकदम होणार आहे आणि जमिनीमध्ये गांडूळ वाढणार आहे, बॅक्टेरियाचं कल्चर वाढणार आहे.
भुसभुशीत होणार.
तर देशमुख साहेब, तुम्ही समाधानी आहेत का?
यस यस, 100%.
तुम्ही इतर जे शेतकरी आहेत रासायनिक वापरणारे त्यांना काय संदेश द्याल?
हो, त्यांनी अवश्य ग्रीन प्लॅनेटचे प्रॉडक्ट वापरावे, कारण ते शेतीला फार पूरक आहेत. आणि ह्याच्यात महत्त्वाचा दुसरा एक विषय किंवा पाणी न देता सुद्धा पीक येऊ शकतं, पाण्याची गरज पिकाला पडू शकत नाही.
बरं बरं, धन्यवाद सर, तुम्ही ग्रीन प्लॅनेटच्या मिशनमध्ये सहभागी झालात आणि सेंद्रिय शेतीला सुरुवात केली. Thank you.
पुढच्या वर्षी पाण्याचं काम पडणार नाही. नाही नाही,
नाही नाही नाही,
बिलकुल.
यावर्षी लक्षात आलं ना आपल्या,
पाण्याची जर जमिनीची जर वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढली, पाणी त्याची गरजच नाही.
ती सांगा तुम्हाला.
पाणी ह्याला कधी द्यावं लागतं बा गुरुजी? द्यायचं ठरलं तरी पेरलं म्हणजे काय होतं, कडक काट्याने वापरत नाही. ती पिंगलाचा एक शितोडा मारला, उगवून बी शक्ती चांगली होती, पुन्हा पाणी भेटू की ना भेटू.